मी सध्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरती उभा आहे. जर माझ्या आजूबाजूला तुम्ही परिसर बघितला तर कदाचित एखाद्या नदीपात्रात मी उभा आहे का अशा पद्धतीची स्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर हा संपूर्ण भागातनं एक ओढा खाली हायवेच्या खालून जातो, मात्र पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की इथं उभं राहता देखील येऊ शकत नाही. केवळ जड वाहतूक जी आहे ती आत्ता या मार्गावरनं पोलिसांनी सुरू केलेली आहे आणि अशा पद्धतीनं वाहनं जी आहेत ती बंद पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रिक्षातनं जे प्रवासी जे आहेत ते प्रवास करत होते, विशेषतः तुळजापूरहून येणारे जे प्रवासी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो या पावसाचा बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षरशः लाटा याव्यात त्या समुद्राच्या त्या पद्धतीनं पाण्याची परिस्थिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि बंद पडलेल्या गाड्या ज्या आहेत काढताना नागरिकांना त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. अनेक लोक जे आहेत ते सकाळपासूनच या पाण्याच्या त्रासातून त्रास सहन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नागरिक जे आहेत ते रिक्षात बसून जात आहेत. कधीपासून अडकले होतात, कधी निघाला?
अर्धा तास झालं, अर्धा तासापासून अडकलो होतो, का पाणीच मोरे ना.
हे नागरिक आहेत प्रज्ञा, खरं तर जे रिक्षा जी आहे ती त्यांची बंद पडलेली आहे आणि या वाहत्या पाण्यातून आत्ता मार्ग शोधण्याचा प्रयत्न जे ते या निमित्तानं करतायत. या बाजूची जी दुचाकीवरनं होणारी वाहतूक आहे किंवा छोट्या ज्या गाड्या आहेत त्यांची वाहतूक पोलिसांनी पूर्णपणे बंद केलेली आहे. दुसऱ्या बाजूनं एकाच बाजूनं रस्त्यांची वाहतूक जी ती सुरू करण्यात आलेली आहे आणि जे छोट्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना केवळ जे आहे ते यातून सोडलं जात आहे. रस्त्यावरती अक्षरशः नदीचं रूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आहे.